हमारी मांगे, हमारी मांगे। भारत माता की, भारत माता की। शुद्धी पत्रक, शुद्धी पत्रक शुद्धी कसा देत नाही?
निघालेच पाहिजे। घेतल्याशिवाय राहत नाही।
असं कसा देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जिंदाबाद, जिंदाबाद।
विजय असो। विजय असो। आफ्रो संघटना जिंदाबाद।
जिंदाबाद, जिंदाबाद।
आफ्रो संघटना जिंदाबाद।
अधिसंख्य कर्मचाऱ्यांच्या सेवेतील तांत्रिक खंड रद्द झाला पाहिजे।
पाहिजे।
अधिसंख्य कर्मचाऱ्यांच्या सेवेतील तांत्रिक खंड
रद्द झालाच पाहिजे।
अधिसंख्य कर्मचाऱ्यांच्या सेवेतील तांत्रिक खंड
रद्द झालाच पाहिजे।
अन्यायग्रस्त आदिवासींच्या जातीचे प्रमाणपत्र अन्यायग्रस्त आदिवासी जातीचे प्रमाणपत्र आदिवासी जिंदाबाद।
मिळालेच पाहिजे। मिळालेच पाहिजे।
आदिवासी आफ्रो संघटना
जिंदाबाद। जिंदाबाद।
धरणे आंदोलन करण्यात येत आहे. तुमचा लढा कशासाठी आहे आणि काय मागणी आहे?
मी शिवानंद सहारकर, Organisation for Rights of Human Maharashtra या संघटनेचा मी राज्याध्यक्ष आहो. तर आज संविधान चौक, नागपूर येथे आमच्या संघटनेच्या वतीने एक दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन सुरू आहे. याच पद्धतीने आज 9 तारखेला पूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व कलेक्टर ऑफिसच्या समोर असंच लाक्षणिक धरणे आंदोलन सुरू आहे. हे आंदोलन पूर्ण महाराष्ट्रामध्ये का सुरू आहे, याचं कारण असं आहे की महाराष्ट्र शासनामध्ये विविध विभागामध्ये नोकरीत असलेले अनुसूचित जमातीचे कर्मचारी जे 20, 25, 30 वर्षाआधी सेवेत लागले होते, या कर्मचाऱ्यांना जातीचं प्रमाणपत्र मिळालं होतं, त्यांची शैक्षणिक पात्रता होती, त्यांनी परीक्षा उत्तीर्ण केली होती. हे सर्व पाहूनच महाराष्ट्र शासनाने यांना नोकरीमध्ये नियुक्ती दिली होती. परंतु काही वर्षानंतर महाराष्ट्र शासन एखादा कायदा आणतो. जात पडताळणीचा कायदा त्यांनी 2000मध्ये आणला आणि 2003मध्ये त्याचे अधिनियम आणले आणि या कायद्यानुसार यांचं म्हणणं आहे की तुम्ही जात प्रमाणपत्र वैधता आणा. जेव्हा नोकरीत लागले तेव्हा हा कायदा नव्हता. आता वेळेवर आणतात आणि नवीन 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 काहीतरी जाचक अटी त्यामध्ये टाकतात आणि यामुळे आमच्या या 33 जाती, हलबा, माना, गोवारी, ठाकूर, ठाकर, मन्नेरवार, कोळी, धनगर, राज, धोबा अशा या 33 जमाती आहेत की या जमातीला जातीचं प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र दिल्या जात नाही. आणि म्हणून एक 21 डिसेंबर 2019ला एक GR Maharashtra शासनाने काढला आणि या सगळ्या 33 जमातीच्या कर्मचाऱ्यांना, हे नियमित कर्मचारी होते, यांना 11 महिन्याच्या अधिसंख्य पदावर म्हणजे कंत्राटी पद्धतीवर यांना कामावर ठेवलं आहे. आणि अधिसंख्य पदावर घेतल्यामुळे यांना जो फायदा द्यायला पाहिजे होता, सेवाविषयक आणि सेवानिवृत्तीविषयक लाभ, तर या GRमध्ये एक दिवसाचा तांत्रिक खंड टाकल्यामुळे आमच्या या लोकांना, आमच्या या कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतनवाढ दिल्या जात नाही. सेवानिवृत्तीविषयक लाभ देताना कुठेतरी आम्हाला आमचा तिथे नुकसान होत आहे. 2019चं जे काही बेसिक आहे त्याच बेसिकवर आमचं वेतन निश्चिती म्हणजे पेन्शन निश्चिती होत आहे. आश्वासित प्रगती योजनेचा लाभ आम्हाला दिला जात नाही. म्हणजे अधिसंख्य ट्रीट करताना कुठंतरी आम्हाला आमचं नुकसान होत आहे. दुसरी बाजू अशी आहे की काही वर्षाआधी, मला वाटते 2015-16मध्ये मराठ्यांना याच महाराष्ट्र सरकारने राजकीय हेतूने एक वोट बँकचं राजकारण होतं, त्यामुळे मराठ्यांना आरक्षण दिलं होतं. यांच्यासाठी एक वेगळा गट तयार करण्यात आला होता, 16% त्यांना आरक्षण दिलं. त्यानुसार नोकरीमध्ये यांची नियुक्ती सुद्धा झाली. मग सुप्रीम कोर्टामध्ये हे प्रकरण गेलं, सुप्रीम कोर्टामध्ये चॅलेंज केलं की हे यांना आरक्षण देता येत नाही. सुप्रीम कोर्टाने ते ग्राह्य धरलं की मराठ्यांमध्ये असे कोणते सिम्पटम्स नाही, असे कोणते त्यांच्या रीतिरिवाज, त्यांच्या परंपरा नाही की हे एक मागासवर्गीय आहेत आणि ते दिलेलं आरक्षण रद्द ठरवलं. महाराष्ट्र शासनाने मराठा जवळपास 156 आमदार आहेत, कितीतरी मिनिस्टर आहेत, यांच्या दबावापुढे या सर्व कर्मचाऱ्यांना यांची नियुक्ती मराठ्या म्हणजे या मागासवर्गीय प्रवर्गातून झाली होती, या सर्वांना अधिसंख्य पदावर टाकलं. या अधिसंख्य पदावर त्यांना टाकताना त्यांना नियमित सर्व वेतनवाढ दिल्या जात आहे. त्यांच्या GRमध्ये कोणतंही असं वाक्य नाही, तांत्रिक खंड नाही, सेवाविषयक लाभ म्हणजे देऊ नका किंवा निवृत्तीविषयक लाभ देऊ नका असं कोणतंही वाक्य नाही. याचा अर्थ असा की एका कम्युनिटीसाठी अधिसंख्येचा GR वेगळा लागतो आणि दुसऱ्या कम्युनिटीसाठी अधिसंख्येचा GR वेगळा काढण्यात येतो. म्हणजे कुठंतरी वोट बँकचं राजकारण आहे. आमच्या या 33 जमातीचं कोणी आमदार नाही, कोणी खासदार नाही, कोणी वाली नाही आणि म्हणून आमच्यावर सातत्याने इथे अन्याय केला जात आहे. आणि ज्यांची शक्ती, राजकीय शक्ती आहे, त्या सत्तेमध्ये ज्यांची भागीदारी आहे, त्यांना मात्र एक वेगळे नियम महाराष्ट्र शासन लावत आहे.
याही अगोदर आफ्रोच्या वतीने याच ठिकाणी आंदोलन करण्यात आलं होतं. तर तुमच्या मागण्या म्हणजे आतापर्यंत पूर्ण झाल्या नाही. तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढचे पाऊल काय राहील?
आम्ही मागील 4 वर्षापासनं या अधिसंख्य कर्मचाऱ्यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत. बरेच वेळा आम्ही धरणे आंदोलन केले, तिथे साखळी उपोषण सुद्धा केलेलं आहे. तिथे आमरण उपोषण दोन वेळा 10-10 दिवसाचे झालेले आहेत. एकदा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः उपोषण सोडवायला इथं आले. त्यांनी आमच्या मागण्या समजून घेतल्या. त्यांनी आम्हाला सांगितलं का तुमच्या मागण्या रास्त आहेत, आम्ही तुम्हाला तुमची सगळे लाभ द्यायला तयार आहोत, एक महिन्याच्या आत GR काढतो. त्यांनी कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला, GR काढला. त्या GRमध्ये वाक्य आहे, एकीकडे वाक्य आहे अधिसंख्य कर्मचाऱ्यांना सेवाविषयक आणि सेवानिवृत्ती विषयक लाभ, सर्व लाभ देय राहील. दुसरीकडे एक वाक्य टाकलेलं आहे की एक दिवसाचा तांत्रिक खंड यांना देण्यात येत आहे. म्हणजे कुठंतरी विरोधाभास आहे. एकीकडे तांत्रिक खंड, दुसरीकडे सेवाविषयक लाभ द्या. म्हणजे कुठंतरी शासनाचा, शासनातील सचिवांचा दुटप्पीपणा इथे दिसून येत आहे. आणि म्हणून जो GR काढला त्याचा आम्हाला लाभ होत नाही आहे. आणि म्हणून पुन्हा सरकारचं लक्ष वेधण्याकरता आम्ही आज इथे आंदोलन करत आहोत. जर आता आमच्या या आंदोलनाची शासनाने दखल घेतली नाही आणि आमच्या मागण्या मान्य केल्या नाही, तर येत्या 15-20 दिवसानंतर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात आम्ही आमरण उपोषण सुरू करणार आहोत. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही, तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण करणार आहोत. आणि शासनाने आमची दखल घेतली नाही तर लोकसभेमध्ये ज्या पद्धतीने विदर्भामध्ये या सत्ताधाऱ्यांना आम्ही त्यांची अवकात, त्यांची जागा दाखवली, त्याच्याही पेक्षा प्रखर पूर्ण महाराष्ट्रात विधानसभा 2-3 महिन्यानंतर येणारच आहे. या विधानसभेमध्ये या सत्ताधाऱ्यांना त्यांची जागा आम्ही दाखवून देणार. आमच्यावर अन्याय करणाऱ्याला आम्ही नक्कीच धडा शिकवू, एवढं मी तुमच्या चॅनलच्या माध्यमाने या सरकारला इशारा देऊ इच्छितो.